नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो तर एक WD उत्तर भारतामध्ये हलक्या स्वरूपात आहे, तर नवीन WD Afghanistan मार्गे भारताकडे सरकतो आहे. श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचवेळेस अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील दक्षिणेला पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचे संकेत आहेत. आज महाराष्ट्रात कुठेही पावसाळी वातावरण तयार झालं नाही. केरळ आणि श्रीलंकेच्या दरम्यान अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण 3 दिवसाचा अंदाज देत होतो, परंतु जवळपास 6 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता नाही. 7 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात खास करून विदर्भाच्या दिशेने पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता असून पूर्व भारतात, दक्षिण भारतात पावसाळी वातावरण वाढणार आहे. महाराष्ट्रात पडणारा पाऊस हा 8 तारखेचा मान्सून पूर्व सरींचा आहे. आपण बघतो केरळ, कर्नाटकच्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये मात्र हलक्या पावसाची शक्यता दक्षिणी भागात आहे. मात्र आता वातावरण बदलू लागलं आहे. मराठवाडा, विदर्भात मोठे पाऊस 9 तारखेला होण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. महाराष्ट्रात बहुतांश भागात 10 तारखेला 10 मेला देखील पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. यात पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असं वातावरण तयार होईल. स्कायमेटने देखील 6 तारखेपासूनच विदर्भाच्या पूर्व भागातून पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. स्कायमेटने पूर्व भारताकडून विदर्भापर्यंत पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज दिला. महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या दिशेने, पूर्व मराठवाड्याच्या दिशेने हे वातावरण पुढे सरकण्याची शक्यता आहे. आपण 9 तारखेला बघतो, केवळ पूर्व विदर्भात स्कायमेटने अंदाज दिला आहे. मात्र स्कायमेटने देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात आणि भारतात देखील मोठं पावसाळी क्षेत्र 10 तारखेला निर्माण होण्याचा अंदाज आहे. हे पावसाळी क्षेत्र 11 तारखेला देखील असण्याची शक्यता आहे. 12 तारखेपासून महाराष्ट्रात मोठे पाऊस होऊ शकतात असा आपण यापूर्वीही अंदाज व्यक्त केला आहे. 13 तारखेला दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. 14 तारखेला मात्र हे पावसाळी वातावरण थोडं कमजोर होईल. मात्र याच दरम्यान अंदमान निकोबार बेटांवर देखील पावसाचं वातावरण तयार होत राहणार आहे. जवळपास 10 तारखेपासून 15 तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरामध्ये मोठं कमी दाबाचं क्षेत्र अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान राहील असा स्कायमेटचा अंदाज आहे. जवळपास 6 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण नाही असं गृहीत धरून आपण चालूयात. 7 तारखेला विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल.
8 तारखेला पूर्वेकडून महाराष्ट्राकडे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. 9 तारखेला देखील हे वातावरण आणखी महाराष्ट्राच्या दिशेने सरक. अनेक मॉडेलने 10 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण अधिक असल्याचं दाखवलं आहे. दरम्यानच्या काळात पूर्व भारतात मुसळधार पाऊस होणार आहे. केरळमध्ये आणि कर्नाटकमध्ये किंवा तामिळनाडूमध्ये देखील मोठं पावसाळी वातावरण असणार आहे. 11 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. पूर्व भारताकडून पावसाळी वातावरण महाराष्ट्राकडे सरकतं. त्याच दरम्यान अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान 11 तारखेच्या दरम्यान पावसाळी वातावरण उत्तरेला सरकण्याची शक्यता. 12 तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडून आणि पूर्वेकडून दोन्ही बाजूने पावसाळी वातावरण अंतर्गत भागात सरकतंय. 13 तारखेला आपण बघतो संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाळी वातावरण तयार होतंय. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील मोठी पावसाळी परिस्थिती 13 तारखेला असणार आहे. आपण बघतो 14 तारखेला हे वातावरण आणखी तीव्र होत जाणार आहे. म्हणजे पहिलं कमी दाबाचं क्षेत्र अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पहिली वादळी परिस्थिती ही अरबी समुद्रात तयार होईल की बंगालच्या उपसागरात तयार होईल याविषयीची शंका निर्माण होते, परंतु पहिला कमी दाब तरी बंगालच्या उपसागरातच तयार होईल असा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्यक्ष मान्सूनपूर्व सरींना सुरुवात होण्याची शक्यता 7 तारखेपासून आहे. बंगालच्या उपसागरात मोठं पावसाळी क्षेत्र लवकरच तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की आज महाराष्ट्रामध्ये कुठेही पावसाळी क्षेत्र निर्माण झालं नाही. पुढील 10 दिवसामध्ये बंगालच्या उपसागराच्या आणि पूर्व भारताच्या भागाकडून पावसाळी वातावरण हे भारताच्या अंतर्गत भागात पूर्वेकडून सरकण्याची शक्यता आहे. उद्या दुपारी महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर आणि सोलापूरला 43 अंश, जळगावला 42 अंश, नांदेडला 42 अंश, तर नागपूर, सांगली या भागात 41 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. आपण बघतो जवळपास मुंबईला देखील आत्ता जरी 31 अंश सेल्सिअस तापमान दाखवलं जात असलं तरी जवळपास 38 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाताना काही भागात दिसतंय. आपण 5 तारखेला बघतो जळगाव, चंद्रपूर, सांगली या भागात 44 अंश सेल्सिअस तापमान होणार आहे. नागपूर, नांदेड आणि सोलापूरला 43 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. म्हणजे आपण अंदाज बांधू शकता की उष्णतेची लाट ही महाराष्ट्रामध्ये 5 तारखेला अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. 996-97च्या दरम्यान हवेचा दाब हा धनबादच्या दरम्यान म्हणजे झारखंडच्या दरम्यान तयार होणार आहे.
आणि त्यामुळे या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे बंगालच्या उपसागरातून वेगवान वारे या दिशेने खेचले जाणार आहेत. 6 तारखेपासून हवामानात बदल होत असून वाऱ्यांची दिशा बदलणार आहे. पूर्वेकडून वारे हे भारताच्या दिशेने सरकणार आहेत. त्यामुळे हवामानात मोठा बदल दिसत असून मध्य प्रदेशवर झाशीजवळ 998 हेक्टोपास्कलचा कमी दाब तयार होईल. त्याच वेळेस आपण विशाखापट्टणम ते भुवनेश्वरच्या दरम्यान देखील 102% हवेचा दाब असणार आहे. त्यामुळे वातावरणात मोठे बदल 6 तारखेनंतर व्हायला सुरुवात होणार आहे. 1004 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रात अधूनमधून होईल. जसं वातावरण बनेल तसा हवेचा दाब कमी होईल, उष्णतामान वाढेल तसाही हवेचा दाब कमी होण्याची शक्यता राहील. एकूणच आपण वातावरणात जे बदल होत आहेत ते बघतो आहोत. 9 तारखेपर्यंत आपल्याला महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत. त्या संदर्भातही आता आपण थोडक्यात अंदाज बघणार आहोत. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात 6 तारखेलाच होणार आहे. 7 तारखेला हे वातावरण आणखी प्रभावी व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे महाराष्ट्रातील काही भागात देखील 7 तारखेला पावसाची नोंद होऊ शकते. या मान्सून पूर्वसरी आहेत हे लक्षात ठेवा. 8 तारखेला ह्या वातावरणात अजून जोर तयार होईल. विदर्भातील काही भागात पुन्हा जोरदार पावसाळी सरी निर्माण होण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. या मॉडेलचं वैशिष्ट्य म्हणजे जसं पावसाळी वातावरण जवळ यायला सुरुवात होते तसा अधिक ॲक्युरेट अंदाज हे मॉडेल देतं. सध्या जरी या मॉडेलने महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलं नसलं तरी 9 तारखेला महाराष्ट्रातील बऱ्याच भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या सगळ्याच भागात स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन पावसाळी वातावरण वाढणार आहे. हवामानात मोठे बदल आपल्याला 7 तारखेनंतर बघायला मिळतील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.